कान्हेरी लेणी बघण्यासाठी आपल्याला बोरिवली येथील नॅशनल पार्क म्हणजेच संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथे यावे लागेल आणि इथून मेन गेटवरून एकशे तीन रुपये इतकं तिकीट काढून झाल्यानंतर आपल्याला आत यायचं आहे आणि आत आल्यानंतर आपल्याला बेस्टची एक बस आहे, ती आपल्याला त्या लेण्यांपर्यंत घेऊन जाते. त्या बेस्ट बेस्टचं तिकीट आहे दहा रुपये इतकं तिकीट आहे. सगळ्यात आधी आपण लेणी बघून झाल्यानंतर आपण संपूर्ण नॅशनल पार्क बघू शकतो. त्याच्यामुळे मी आधी लेणी बघण्यासाठीच ह्या बसने जात आहे. वीस ते पंचवीस मिनटं इतका वेळ त्या ठिकाणी पोचण्यासाठी लागणार आहे.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या इथून मेन गेटवरून आल्यानंतर आपण बसने आलेलो आहोत कान्हेरी गुंफा या ठिकाणी. सहा किलोमीटर अंतर आहे आणि पण इथून आता कान्हेरी गुंफा बघायला जाणार आहोत.
वीस मिनिटांचा बेस्टच्या बसचा प्रवास करून आल्यानंतर आपण कान्हेरी गुंफांच्या प्रवेशद्वार आहे या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि थोड्याशा पायऱ्या चढून आपण तिकीट घरापर्यंत पोचणार आहोत. तिकीट घराच्या इथून आपल्याला पंचवीस रुपये इतकं प्रति व्यक्ती तिकीट आहे. बारा वर्षावरील प्रत्येकाला पंचवीस रुपये इतकं भारतीय पुरातत्व खात्याचं तिकीट आपल्याला येथेच काढावे लागेल. सिक्युरिटी गार्डकडून तिकीट चेक झाल्यानंतर मी लेणी बघण्यासाठी सुरुवात केली आहे. एका बोर्डवरती लेणीची पूर्ण माहिती आहे आणि दुसऱ्या बोर्डवरती येथे येथील मॅप आहे, कशा कशा लेण्या आहेत त्यांचा मॅप आहे. एकशे नऊ लेणी समूह आहे आणि हे पूर्ण लेणे बघण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तास इतका वेळ नक्कीच लागेल. दुपारची वेळ असल्यामुळे प्रचंड ऊन आहे. जर तुम्हाला कोणाला इथे यायचं असेल तर सकाळी नऊ साडेनऊलाच आलात तर सकाळच्या थंड वातावरणामध्ये लेणी बघायला खूप मजा येईल. बोरिवली जवळील साष्टी बेटाच्या अरण्यात वसवलेली ही लेणी आहे. ही लेणी इसवी सन पूर्व पहिले ते इसवी सन पहिले शतक या दरम्यान निर्माण केलेली ही लेणी आहे. कान्हेरी या शब्दाचा उगम कृष्णगिरी म्हणजेच काळा डोंगर या पाली भाषेतील शब्दापासून झाला आहे. येथे कोरलेली वैशिष्ट्यपूर्ण बौद्धांची शिल्पे आहेत, ती खूपच बघण्यासारखी आणि सुंदर आहेत. दुर्मिळ अशी ही बौद्धांची शिल्प आहेत आणि समोर दिसतोय तो स्तूप आहे. स्तूपाच्या चारी बाजूने ही शिल्पे कोरलेली आहेत. ही लेणी गौतमीपुत्र सातकर्णी राजाच्या काळामध्ये इसवी सन एकशे त्र्याहत्तर ते दोनशे अकरा या कालावधीमध्ये कोरली गेलेली आहे. या लेण्यांमध्ये बौद्ध भिक्खूंना पूजा अर्चेसाठी चैत्यगृह आणि राहण्यासाठी विहार निर्मिलेले आहेत. बौद्ध भिक्खूंना वापरण्यासाठी पावसाचे पाणी गोळा करण्यासाठी व वाहून नेण्यासाठी खडक कापलेले टाके वैशिष्ट्यपूर्ण आहेत. कान्हेरी लेणी त्यांच्या जलव्यवस्थापन प्रणालीसाठी प्रसिद्ध आहे.
आता आपण सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच लेणी क्रमांक तीन ही बघणार आहोत. या लेणी समूहातील सगळ्यात प्रसिद्ध आणि महत्त्वाची लेणी आहे लेणी क्रमांक तीन. प्रवेशद्वारावरती दोन भव्य खांब आहेत आणि खांबांच्या वरती खाली बौद्धांची काही चित्रे देखील कोरलेली आहेत. असं कोरीवकाम केलेले खांब आहेत आणि तिथूनच आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आतमध्ये गेल्यावर खूप भव्य अशी बौद्धांचीच पुतळे आहेत कोरलेले. खूप भव्य असे पुतळे आहेत गौतम बुद्धांचे कोरलेले. दोन पुतळे आहेत, ते उजवीकडे आणि डावीकडे. कान्हेरी येथील लेणी क्रमांक तीन, अकरा, चौतीस, एक्केचाळीस, सदुसष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि नव्वद या विशेष महत्त्वपूर्ण आहेत. या लेण्यांतील स्तंभ, जाळीदार खिडक्या आणि शिल्पकला उल्लेखनीय आहेत. बुद्धाच्या मुख्य प्रतिमा स्थानिक बुद्ध, मानुषी बुद्ध, अवलोकितेश्वर, तारा यांच्यासह कोरलेल्या आहेत. लेणी क्रमांक तीन मधील हे बौद्ध स्तूप आहे आणि हे मुख्य प्रार्थनागृह आहे. हे असा बांधण्याचा उद्देश आहे, हे वेगवेगळे खांब आणि गोलाकार रचना आहे. सूर्यप्रकाश समान भागांमध्ये पडावा तसेच समोरच्यांनी बोललेलं आपल्याला व्यवस्थित ऐकायला यावं यासाठी अशी रचना केलेली इथे आपल्याला दिसून येते. कान्हेरी लेणी म्हणजेच बौद्ध भिक्खूंसाठी शिक्षणाचे केंद्र व तात्पुरत्या निवासस्थान म्हणून काम करतात. लेणी क्रमांक चार मधील खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि कोरीव काम असलेला हा स्तूप आहे. लेणी क्रमांक चार आणि त्याच्या मागे बरेच बुद्ध प्रतिमा देखील कोरल्या आहेत. खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळा हा लेणी क्रमांक चार मधील स्तूप आहे. पावसाळ्यात जर आपण या ठिकाणी आलो तर हा संपूर्ण परिसर खूप सुंदर आणि नयनरम्य आहे. तसेच वेगवेगळे धबधबे पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. लेणी क्रमांक सात मध्ये बाहेरील बाजूस जलकुंडांवर ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेल्या शिलालेखामध्ये उजवीकडील शिलालेखात ते जलकुंड चेमूल, आत्ताचे चौल, जिल्हा रायगड येथील रोहिणीमित्र या सुवर्णकाराचा पुत्र शूलसदत्त याने दान दिल्याचा उल्लेख आहे. तर डाव्या बाजूच्या शिलालेखामध्ये सोपाऱ्याचा व्यापारी आणि सामान्य उपासक असलेल्या समीक याने हे जलकुंड दान दिल्याचा उल्लेख आहे. हीनयान, महायान, वज्रयान संप्रदायाचा पगडा या लेणींवर दिसून येतो. कुशाण व मौर्य घराण्यांच्या काळात कान्हेरी लेणी व मुंबई ही कार्यशील विद्यापीठे होती. उत्कृष्ट जलव्यवस्थापन, दुर्मिळ बौद्ध शिल्पे व विशिष्ट स्थापत्यरचना या लेण्यांची वैशिष्ट्ये आहेत.
कान्हेरी गुंफा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.